आमचे कसं किंवा शासनाचा प्रतिनिधी म्हणून जसा मी आलो आहे तसा जवळयोगे चाळीसांपेक्षा सुद्धा जास्त त्या काळात विद्यार्थी परिषदेसाठी वार्षिक प्रवासाला यायचो तेव्हापासून परिचय मैत्री असल्यामुळे आपला एक मित्र विषय घेऊन गेले दिवस हजारो लोकांना बरोबर घेऊन धरणं धरतोय दिवसभराच साखळी उपस्थित करतोय आपण त्याला भेट द्यायला गेलं पाहिजे अशा भूमिकेतून मिळालाय सरकारचा प्रतिनिधी आहे मैत्री मला जास्त त्या पंढरपूरच्या धनगर समाजाच्या उपोष्ठाच्या ठिकाणी मी आणि असं काल अगदी बारा वाजता मुख्यमंत्र्यांचा निरोप झाल्यामुळे कोल्हापूरातले सगळे कार्यक्रम ड्रॉप केले मी कोल्हापूरच्या ट्रेन मध्ये बसत होतो आणि मग पंढरपूरला आलोय तर आपण भेटायला गेलं पाहिजे आलोय माझी विनंती अशी राहील की मी कमी वेळात जास्त बोलतो फापट बसत नाही तर तू जरा शांतपणे ऐकून घ्या मग काय करतो बोलायचं बोला पहिलं तर तुमच्या ज्या दोन विषय आहेत विशेष अधिवेशन बरोबर हा अधिकार प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांचा असतो मुख्यमंत्र्यांनी तसं पत्र हे राज्यपालांना पाठवायचं असतं विधानसभा अध्यक्षताही संबंध नसतो जास्तीत जास्त मी संसदीय कामकाज असताना माझ्या माझ्यामधून पाठवायचं असतो आणि मग राज्यपालांनी त्या अधिवेशनाला परवानगी द्यायची असते आणि त्यामुळे तुमची ही जी मागणी आहे किंवा मराठा समाजाला मिळणाऱ्या सुविधा आणि आरक्षण या विषयाचा विचार करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं ही जी आपली मागणी आहे ती मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो आणि त्याचा निर्णय जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा दुसरी मागणी आपली जी आहे ती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं तर त्यावर बोलण्यापूर्वी मला थोडासा अगदी असा धावता आढावा घेतला पाहिजे की आपल्याला माहिती असेल तर एकोणीसशे दोन साली छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं शाहू महाराजांना अनेक क्रांतिकारी निर्णय केले जे मुलगा शाळेत नाही गेला तर ते पालकाला दंड करायचे आता आम्ही म्हणतो की मुलांचं शिक्षण मोफत आणि सक्तीचं करा शाहू महाराजांनी त्या काळामध्ये कायदा केला कोर्ग के शाळेत नाही गेलं की बापाला दंड पडला मुलींचं शिक्षण त्या काळात त्यांनी सुरु केलं तसा मराठा समाज गरीब आहे शेतीवर अवलंबून आहे त्यामुळे त्याला त्यावेळच्या ज्या काही नोकऱ्या असतील त्या नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं हे आरक्षण करत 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 तर स्वातंत्र्यपर्यंत त्या त्यावेळात ब्रिटिश शासनाच्या ज्या ज्या नोकऱ्या आहेत त्यात आरक्षण मिळत गेलं आणि मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटना जी आपण स्वीकारली त्या घटनेमध्ये दोन आरक्षण ही घटनात्मक माझी विनंती आहे की मी खूप सोप्या शब्दात बोलतो नंतर विचारा पण हे सगळं जरा नीट समजून घेतलं पाहिजे घटनात्मक आरक्षण आणि कायद्याने मिळणारं आरक्षण दोन वेगळी आरक्षण घटनात्मक आरक्षण कोणाला मिळालं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल टाईम का मिळालं तर वर्षानुवर्ष मी सांगायला नको आजही गावातली स्थिती आहे दुर्जेवाणे पण वर्षानुवर्ष हा समान मानला लागेल गावाबाहेर त्यांची वस्ती स्पर्श त्यांना करायचं नाही शाळेत त्यांनी यायचं नाही त्यांना वरून वाढण्याची मोठी यादी आहे आणि आजही ती अनेक गावांमध्ये आहे दुर्जेवाणे मंदिरात त्यांना प्रवेश नाही त्यांची स्मशानभूमी वेगळी अशी एक अस्पृश्यतेची अनटचेबिलिटीची बॅकग्राऊंड पार्श्वभूमी आरक्षणाला ती इतर समाजाला नाहीये म्हणजे गावातला ओबीसी मध्ये म्हणजे काय सुतार लोहार मग तापे जे काम करणारा वगैरे वगैरे पूर्वी यांना अस्पृश्यतेची वागणूक मिळाली नाही ते गावामध्ये तसेच सन्मान राहत होते आजही राहतात मग त्या सुताराचं घर आपण चालवतो वर्षापर्यंत खळ्यावर त्याला बोलवतो धान्य जातो लोहारा जातो अगदी बांगड्या बनणारे कासारकोट ही आले तीनशे ब्याऐंशी ची आली पहिला हा फरक समजून घ्या की एस सी एस ला मिळणारं आरक्षण हे वर्षानुवर्ष अस्पृश्यतेची जी वागणूक दिली गेली त्याच्यातून आलं आणि त्यामुळे घटनेत झालं त्याला कायदा करावं लागत नाही घटनेनेच आपल्या देशाची घटना सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास तेव्हापासून ते आरक्षण मिळायला लागलं ते पन्नास जे प्रवास झाला तरी चालतं आपल्या माहितीसाठी म्हणजे हात जोडून विनंती आहे की थोडं वाचा लॅपटॉप घेऊन वर बसा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी संख्या जास्त असल्यामुळे तिथे आदिवासी रिझर्वेशन हे पन्नास टक्केच्या वर सगळं प्लेस असल्यामुळे तुम्ही ज्या आकडेवारी होते पण पन्नास टक्के म्हणता ते लोकसंख्येला शंभर टक्के असते ओबीसी लोकसंख्येला निम्म असतं त्यामुळे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब संख्या ज्या जिल्ह्यात जास्त त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे इन जनरल काय शेड्यूल कास्ट तेरा शेड्युल ट्राईम नऊ टक्के असं तेरा आणि नऊ सॉरी शेड्यूल कास्ट आठ टक्के आहे आणि शेड्यूल ट्राईम सहा टक्के असं चौदा टक्के तर हे एखाद्या जिल्ह्यात लोकसंख्या वाढीव असली तर तिथे ते वाढीव जात पण असं अन्य रिझर्वेशन जर मस्त ते त्याच्या लोकसंख्याच्या नेमके मिळेल तुम्हाला ओबीसी लोकसंख्या ही चोपन्न टक्के असेल तर त्यांच्या सत्तावीस टक्के मिळते त्यांना चौपन्न टक्के मिळते का पुन्हा एकदा तर यांना खूप अन्याय सहन करावा लागला यांच्यावर अत्याचार झाले त्यांना गावबाहेर ठेवलं गेलं त्यांना शाळेत जाऊ दिलं नाही ना त्यांना नोकऱ्यांमध्ये येऊ दिलं नाही धंद्यात देऊ नाही दिलं पण त्यांना पुढे आणण्यासाठी घटनेमध्ये सर्वांनी आरक्षण मान्य केली पण नंतर मुद्दा आला हळूहळू पुढे जाताना सदुसष्ट झालं सदुसष्ट झाल्याचा मुद्दा आला की हे सगळं ठीक आहे पण ओबीसीला ना बिचारे सुतारकाम करत राहिले लोक राहिले शेती नाही वगैरे हो त्यांना मग ओबीसी अदर बॅकवर्ड आलं त्याचं मराठा असू दे कुणबी असू दे अनुसूचित विमुक्त जाती जमाती त्या सगळ्यांना विधानसभा रिझर्वेशन कायदा करावं सदुसष्ट द्या आता सदुसष्ट झाली म्हणून मग आपल्याला सर्टिफिकेट मिळताना सदुसष्टी नोंद मागतात सदुसष्ट साली तुम्ही काय होता सांगा तिथून ओबीसी सुरू झाला आणि मग काही एक जाती सुरुवात अठरा वीस जाती काढल्या गेल्या करत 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 करत, करत। देशामध्ये एक मंडल कमिशन नावाचं मंडल हे आडनाव आहे पाटील राऊत तसं आडनाव मंडल कमिशन अपॉइंट केलेले होते त्या मंडल कमिशनने देशभरामध्ये चार हजार दोनशे जाती शोधून काढल्या याला पण आरक्षण नाही त्याला म्हणायचं अदर बॅकवर्ड क्लास इतर मागासवर्गीय महाराष्ट्रात त्या तीनशे ब्याऐंशी काढल्या आता ह्या तीनशे ब्याऐंशी मध्ये पूर्वी आहे परंतु पूर्वी मराठा आहे की नाही त्याचा जो संदिग्धता आहे ती कुठल्याही राजकीय राजकीय नेत्याने कधी दूर केली नाही मी या जाहीर कार्यक्रमातही म्हणेन कारण खरं ते खरं कुठल्याही मराठा मुख्यमंत्र्यांनी केलं नाही त्याला संधी होती एकदा दशाब्दी यशवंतराव चव्हाणांपासून सुरुवात करू मग येऊ शंकरराव चव्हाणांवर येऊ वसंतरा वगैरे बरोबर ते थेट पृथ्वीराज आधी ते तर चार वेळा होते केव्हा सलग पाच वर्ष नव्हते पण टप्प्या टप्प्याने चार वेळा होते देवेंद राग त्यासाठी आहे मी एक मात्र मित्र संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी